नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. गेली 10 वर्ष खासदार असलेले महायुतीचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पुढील 5 वर्षाचे विजन आज पत्रकार परिषदेत सादर केले. यात मतदारसंघातील रेल्वे स्टेशन लगत ट्रामा सेंटर, रेती बंदर ते कल्याणपर्यंत coastal road, access control freeway, internal मेट्रोने शहरे जोडणे आणि पाणी पुरवण्यासाठी स्वतंत्र धरण बांधण्याचे वचन डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी संकल्पपत्रात दिले आहे. ते पुढे म्हणाले की 2019च्या जाहीरनाम्यात 90% आश्वासने पूर्ण केली. कल्याण यार्ड रिमॉडेलिंगचा 800 कोटीचा प्रकल्प होत आहे. यामुळे मेल एक्सप्रेस, लोकल सेवा यांना क्रॉसिंग बंद होऊन स्वतंत्र ट्रॅक उपलब्ध होईल. खारेगाव, दिवा, ठाकुर्ली आणि कल्याण पश्चिमेतील रेल्वे फाटक बंद झाले आहेत. यामुळे पुढील एक वर्षात पाचवी आणि सहावी लाईन कार्यान्वित होईल. कल्याण ते कुर्ल्यापर्यंत शटल सेवा सुरू करणे शक्य होईल, असे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले.
लोकांना जे आहे हे संकल्पपत्राचं अनावरण आपण केलेलं आहे की पुढील 5 वर्षामध्ये आपण या मतदारसंघामध्ये काय काय करणार आहोत ते. गेल्या 10 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये हा जो मतदारसंघ जर आपण पाहिला की सगळ्यात जास्त डेन्सली पॉप्युलेटेड हा मतदारसंघ आहे. कमी क्षेत्रामध्ये खूप जास्त लोक राहतात. त्याच्यामुळे म्हणून लोक जे आहे ते सर्वात जास्त रेल्वेवरती अवलंबून असून सर्वात जास्त प्रवास जो आहे लाखो प्रवासी रेल्वेने करतात, त्यानंतर रोडनी करतात. अशा या परिस्थितीमध्ये सुरुवातीपासून रेल्वेवरती जास्त भर देऊन रेल्वेच्या माध्यमाने लोकांच्या समस्या कशा सुटतील त्याच्यासाठी मी प्रयत्न केले आणि गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये रेल्वे आणि रोडवे हे मिळून जे आहे हे 6,000 कोटीपेक्षा जास्तची कामं जी आहेत मतदारसंघामध्ये जे आहे मी करू शकलो, आणू शकलो. रेल्वेची 5वी 6वी लाईन असेल, रेल्वेवरच्या सुविधा असतील, तिसरी चौथी लाईन असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गेल्या 10 वर्षामध्ये जे आहे हे मार्गी लावू शकलो. आता नवीन ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत की आपल्या या मतदारसंघामध्ये नवीन काय आपण गोष्टी करू शकतो जेणेकरून लोकांचं जीवन जे आहे अजून सुखकर होईल. मी इथे माझ्या वचननाम्यामध्ये जे संकल्पपत्र आहे त्या संकल्पपत्रामध्ये लिहिलेले पहिली लाईन की जाहीरनाम्या गेल्या वर्षीच्या जाहीरनाम्यामध्ये 2019च्या 90% आश्वासनं जी दिली होती आम्ही ती आम्ही पूर्ण केली आणि आता पुढे जे आहे हे नवीन लोकांना संकल्पपत्र देतोय की पुढच्या 5 वर्षाचं आमचं विजन जे आहे हे काय असणार आहे.
या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी एक लेटर देखील जे आहे हे माझ्या नावाने पाठवलेलं आहे. ते मी त्या लेटरचा थोडा सारांश आपल्याला वाचून दाखवतो. डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे जी, आपको ये पत्र लिखते हुए आशा करता हूँ कि आप कुशल मंगल से होंगे. एक कुशल चिकित्सक होने के बावजूद आपने बाला साहेब ठाकरे एवं अपने पिता से प्रेरित होकर समाज सेवा के प्रति जो अपना समर्पण दिखाया है, वो सराहनीय है. पिछले दशक में विभिन्न संसदीय समितियों में आपका महत्वपूर्ण योगदान उल्लेखनीय रहा है. आपने अपने निर्वाचन क्षेत्र कल्याण में चिकित्सा सुविधाओं को बेहतर बनाने के लिए भी लगन से काम किया है. निःशुल्क चिकित्सा शिविरों के आयोजन सहित आपकी पहल से समुदाय को बहुत लाभ हुआ है और इंफ्रास्ट्रक्चर के विकास में योगदान मिला है. नए फ्लाईओवर्स के निर्माण ने कल्याण शहर में यातायात सुविधाजनक बनाया है. नए फ्लाईओवर के निर्माण ने कल्याण शहर में यातायात सुविधाजनक बनाया है. मुझे यकीन है कि कल्याण के निवासी आपकी कड़ी मेहनत को सराहेंगे और आपको फिर से सांसद के रूप में चुनेंगे. मला वाटतं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की प्रधानमंत्रीजींनी स्वतः लेटर जे आहे हे पाठवून आणि तेही असं जे काम आपण मतदारसंघामध्ये करतोय त्याचं विवरण जे आहे त्या लेटरमध्ये दिलेलं आहे. आपल्या कामाचं जर कोणी कौतुक केलं तर अजून मोटिवेट होऊन जे आहे ते अजून चांगलं काम करायला आपल्याला अजून एक जोश मिळतो. मला वाटतं आज प्रधानमंत्रीजींनी जे आहे, जे हेल्थ केअरमध्ये आम्ही काम करतोय, जे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करतोय, ते ओळखून जे आहे हे पत्र लिहिलेलं आहे. मी त्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या कौतुकाची थाप जी आहे ही माझ्या पाठीवरती जी आहे ती त्यांनी दिलेली आहे. आज आपण संकल्पपत्र
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.